संत ज्ञानेश्वर महाराज यांनी एवढ्या कमी वयात संजीवन समाधी घेणे हे विधिलिखित होते का? खरे तर हा प्रश्न माझ्या मनात सुद्धा होता. संत ज्ञानेश्वर आणि भावंडांना बालवयातच अनेक हालअपेष्टा आणि अपमानास्पद वागणुकीला तोंड द्यावे लागले. परंतु ज्यावेळी ते सन्मान आणि प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले त्याचवेळी त्यांनी जिवंत समाधी का घेतली असेल? प्रथम संत ज्ञानेश्वरांच्या जन्माची पार्श्वभूमी समजून घेऊया. भगवद्गीतेत अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतो, हे श्रीकृष्णा, योग मार्गात श्रद्धा असलेला परंतु योगापासून विचलित झालेल्या साधकाला योग प्राप्ती न झाल्याने काय गती मिळते? तेव्हा भगवान उत्तर देतात, प्राप्य पुण्यकृता लोकानुष्ठाशता शाश्वती समा शुचीनां श्रीमतां गेह योगभ्रष्टो विजायते. असा योगभ्रष्ट पुरुष बराच काळ पुण्यलोकात व्यतीत केल्यानंतर सदाचारी सज्जन पुरुषाच्या घरी किंवा ज्ञानवान योग्यांच्या कुळात जन्म घेतो. येथे त्याला पूर्वजन्मीची बुद्धी आणि संस्कार अनायासे मिळतात, ज्या योगे तो पुनश्च भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करू लागतो. मागच्या अनेक जन्मातील अभ्यास आणि संस्काराच्या बळावर या जन्मी तो योगसिद्ध होऊन परमगतीस प्राप्त होतो. भगवद्गीतेत अध्याय 6 श्लोक 41, 42, 43 आणि 45. संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांच्या चरित्राचा अभ्यास केला असता गीतेतील वरील श्लोक त्यांच्या बाबतीत तंतोतंत लागू पडतात. सदाचारी, धर्मप्रवण विठ्ठलपंत आणि रुक्मिणी देवी यांच्या पोटी झालेला जन्म, अगदी बालवयातच वेदशास्त्र संपन्नता, काव्यगुण, पदोपदी अपमानास्पद वागणुकीनंतरही क्षमाशीलता, प्रगल्भता, पराकोटीचे ज्ञान, भक्ती, वैराग्य, आपल्यापेक्षाही वयस्कर व्यक्तींचे गुरुत्व निभावण्याचा सामर्थ्य, सामान्य माणसाला धार्मिक तत्त्वज्ञान समजावून सांगण्याची तळमळ आणि प्रतिभा या गोष्टी हेच सिद्ध करतात की ही भावंडे असामान्य होती. भगवान श्रीकृष्णाच्या वरील कथन प्रमाण मानल्यास हे सर्व गुण जन्मोजन्मीच्या साधनेचेच फळ होते, ज्या योगे या जन्मी त्यांना योगसिद्धी प्राप्त झालेली होती. प्रार्थना, विधिलिखित, नशीब या गोष्टी सामान्य माणसासाठी असतात, ज्ञानेश्वरांसारख्या महायोग्यांसाठी नाहीत. ज्यांनी मुक्या प्राण्याला वाचा फोडली, निर्जीव भिंत चालवली, मृतास जिवंत केले अशा ब्रह्मपदाला पोचलेल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रार्थना कोण लिहिणार यावरून हेच सिद्ध होते की जिवंत समाधी घेणे हे श्री ज्ञानेश्वरांचे प्राक्तन किंवा विधिलिखित नव्हते. त्यांनी स्वतःच आपले जीवितकार्य संपवले होते. तर मग त्यांनी असे का केले असावे? श्री ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेण्यामागचे कारण होते परमेश्वर प्राप्तीची तळमळ. ही तळमळ कशी होती ते पाहू. श्री ज्ञानेश्वरांच्या लेखनानंतर श्री ज्ञानेश्वरांनी विठ्ठल भक्तीचा प्रचार करीत वारकरी संप्रदायाचा पाया घातला. सर्व संतांना एकत्र करून तीर्थभ्रमण केले. त्यानंतर त्यांना पांडुरंग भेटीची तीव्र ओढ लागली. परमेश्वर प्राप्तीची ही आतुरता त्यांच्याच भावकाव्यात अशी व्यक्त झालेली आहे की जणू शब्दापलीकडील अनुभूती आकलनाच्या आवाक्यात आली आहे. कानडा ओ विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लाविलिया वेधू, वैकुंठवासिनी विठाई जगत जननी, तुझ्या वेधू माझे मनी रंग येवो. श्री ज्ञानेश्वरांना श्री विठ्ठलाचे वेध लागले होते. पती परदेशी गेलेल्या विरहिणीची जशी पती भेटीसाठी तळमळ असते तसे ज्ञानेश्वर विठ्ठल भेटीसाठी तळमळ होते. पैल तो गे काऊ कोकताहे, शकून गे माये सांगताहे, उडउड रे काऊ तुझे सोनेन मडवीन पाऊ, पाऊनी पंढरी राऊ घराक येती. पलीकडे ओरडणारा कावळा जणू शकून भविष्य सांगत आहे. अरे काऊ, मी तुझे पाय सोन्याच्या दागिन्यामध्ये मडवीन, तुला दहीभाताचा घास भरवीन, पण मला सांग की माझा पंढरीराया माझ्या घरी केव्हा येतील? त्या विरहिणीला कशाचाही आवाज आला की आपला पती आल्याचा भास होतो. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांची अवस्था तशीच झालेली होती. अवचिता परिमळू झुळकला आळूमाळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. भरलिया दृष्टी जव डोळा न्याहाळी तव, कोठे वनमाळी गेला गे माये. अचानक सगळीकडे सुगंध पसरला. नक्कीच गोपाळ आला आहे. त्याला डोळे भरून पाहू लागता तो अचानक अदृश्य झाला. आणि पांडुरंगाच्या या क्षणभर झालेल्या या दर्शनाचा आनंद तरी किती. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा गणू, हरी पाहिला रे हरी पाहिला. या परमानंदासाठीच तर मनुष्याची तगमग असते. हा परमानंद प्राप्त झाल्यानंतर जीवनातील सर्व सुखोपभोग तुच्छ वाटू लागतात. मात्र ज्ञानेश्वरांना या सुखसाधनांचा केवळ वीट आला नव्हता, तर त्यांना ते अक्षरशः बोचत होती. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कानो वनमाळी वेगी भेटावा का. सुमनाची शेज शीतळ होनिकी, पोळी आगी सारखी वेगी विझवा का. तुम्ही गातसा स्वस्वरे, ऐकून द्यावे उत्तरे, कोकिळ वरजावी तुम्ही बायानो. शीतल असलेले चंदन आणि मृद मुलायम फुलांचा बिछाना माझ्या शरीराला आगीसारखे पोळत आहे. तुमचे कोकिळेसारखे स्वरातील गायन माझ्या कानठळ्या बसवीत आहेत. मला हे काहीही नको, फक्त वनमाळी कानाशी माझी लवकर भेट घडवा.
पंचज्ञानेंद्रिय नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा आणि त्यांचे विषय, गंध, आवाज, दृश्य, स्वाद, स्पर्श यांच्या माध्यमातून मनुष्य वेगवेगळ्या सुखांचा आस्वाद घेत असतो. इंद्रियांना विषयांची आसक्ती असते आणि हे विषय इंद्रियाच्या आसक्तीला आणखी जास्त भडकवीत असतात. श्री ज्ञानेश्वर इंद्रिय आणि त्यांच्या विषयापासून निरासक्त होते. ज्यांनी अमृताची चव चाखली त्यांना पंचपक्वानाची काय गोडी. केवळ मनाच्या वासना नष्ट झाल्या म्हणजे मनुष्य मृत्यूस आनंदाने सामोरा जाण्यास तयार होतो असे नाही. का चांगदेव 1400 वर्षे जगले. असे अनेक जितेंद्रिय महात्मे होऊन गेलेत ज्यांनी अखेरच्या क्षणापर्यंत मृत्यूची वाट पाहिली आणि आजही आहेत. सामान्य माणसाची अवस्था तरी काय सांगावी. तरी 80च्या नंतर शरीर गलित गात्र होते. डोळ्यांनी दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, दात सर्व पडलेले, त्यामुळे आवडीचे पदार्थ खाता येत नाहीत. अशाही अवस्थेत मनुष्य जगण्यासाठी का तळमळत असतो? कारण शरीरभाव. मनुष्य संपूर्ण आयुष्य शरीराच्या तृप्तीसाठी व्यतीत करतो. मी म्हणजे शरीर हा भावनेपुढे शरीराचा मृत्यू म्हणजेच माझाच मृत्यू ही भीती शरीर सोडू देत नाही. श्री ज्ञानेश्वरांचा शरीरभाव नष्ट झालेला होता आणि त्यांना स्वतःची खरी ओळख पटलेली होती. दर्पणी पाहता रूप न दिसे ओ आपुले, बाप रखमा देवीवरू मज ऐसे केले. आरशातही स्वतःच्या शरीराचे प्रतिबिंब दिसत नाही, कारण शरीराची जाणीवच राहिलेली नाही. श्री ज्ञानेश्वर पूर्णपणे पांडुरंगमय झालेले होते. परमात्मा सर्वत्र व्यापक आहे हे वेदांचे वचन श्री ज्ञानेश्वरांनी प्रत्यक्ष अनुभवले होते. सबाह्याभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देहब्रह्म. अहम ब्रह्मास्मी. याचसाठी तर ऋषीमुनी घरदार सोडून वर्षानुवर्ष तपस्या करीत असतात. श्री ज्ञानेश्वरांची जन्मोजन्मीची तपस्या फळाला आली होती. ज्ञानदेव पहा ओहम सोहम भावा, हरिरूपी दोहा सर्व काळ. द्वैताच्या गोष्टी हरपल्या शेवटी, विश्वरूप मिठी देत हरी. सोहम म्हणजे तोच मी हे सत्य समजल्यावर या नश्वर शरीराचे ओझे का म्हणून वागवायचे? परब्रह्म स्वरूपात विलीन होण्यासाठी श्री ज्ञानेश्वर अत्यंत व्याकुळ झालेले होते. क्षेमालागी जीव उतावीळ माझा, म्हणून स्फुरताती बाहू. क्षेमदेव गेले तव मीचे मी एकली, आसवला जीव राहू. कानडा व विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावियला वेधू.
पांडुरंग परमात्म्याला आलिंगन देण्यासाठी माझा जीव उतावीळ झाला आहे आणि हे माझे बाहू स्फुरत आहेत. आता या शरीरात गुंतून पडण्यात अर्थ नाही. असेही त्यांचे जीवित कार्य संपलेले होते आणि म्हणूनच परमत्वात कायमचे विलीन होण्यासाठी श्री संत ज्ञानेश्वरांनी कोवळ्या तरुण वयात संजीवन समाधी घेतली. टीप: हे जीवन संपवणे नाही तर निरंतर समाधी आहे.